इडली खा तू. तिला पहिले इडली, इडली नंतर मग बाकी सगळं आहे ना बाबू. तर चला मित्रांनो, धर ग हिला धर, हात माझा अख्खा खुडवलाय, अख्खा हात दुखायला. अरे बाबा नको ना तू आता माझ्याकडेच नको ना येऊ आता, जा मम्माकडे जा बेटा, माझा हात दुखतो ना बाबा.
चल इडली इडली.
अच्छा बाबा जा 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 जा.
तुम्ही खाली बसा, ते बरोबर बसल.
अरे देवा गं, पांडुरंगा रे, या पोरा सांभाळणं एवढं सोपं नाही. बाबा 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 बाबा, आता उभी तर तिला बसूनच खायचं मांडीवर.
अरे 5 मिनट के अंदर ना आपको. हाँ तो जाओ, हाँ दो तीन पकड़ पकड़ के देगा, नहीं तो
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावी बेंडकोळी ब्लॉगमध्ये. जसं की आम्ही दोघं चाललोय आता मार्केटला सकाळी सकाळी. हे बघा बाबूनी पिशवी घेतले आणि मी आता चाललोय. तर चला बघूया, भेटूया मार्केटमध्ये गेल्यावर. होम गाडी गेली ना बाबू, चला चला आता चला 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 चला. आता आम्ही पोहोचलोय स्टेशनला, है ना बाबू? कुठे पोहोचलेस? स्टेशन. अशा प्रकारे आम्ही उतरलो. आता आपण पोहोचलो. बघा डेकोरेशन, navratri चं डेकोरेशन, किती मस्त छत्र्या लावलेल्या आहे, ते लाइटिंग वाले आहे ते. संध्याकाळी की खूप भारी दिसेल ना, है ना बाबू? चल ना बाळा, है ना? हा बेटा पिल्लू, संध्याकाळी भारी दिसेल ना. हे बघ वरती छत्र्या बघ, अच्छा हा भारी दिसेल बोलते काय हे ना. हे बघ, हे बघ आपल्या डोक्यावरती पण आहे ते बघ, है ना. मग चल बाबू, तू काय पाहिजे तुला, तू काय खाणार आहेस? बिस्किट खाशील ना? आपण बिस्किट घेऊ. हा चल बोल, हट हट बोल. आमचं एक काम झालेलं आहे, वरच्या मार्केटला आलो होतो, तिथं बाबूचं लॅबला रिपोर्ट पाठवायचे होते, चेकिंगसाठी स्टूलचा रिपोर्ट होता, तर तो दिलेला आहे. आता आम्ही खाली भाजीपाला घ्यायला चाललो आहे खालच्या मार्केटला.
ब्रिज के इधर ना मैंने बाहर. अरे 5 मिनट के अंदर ना आपको. हाँ तो जाओ, हाँ दो तीन पकड़ पकड़ के देगा, नहीं तो
बाबू ए पिल्लू, चिकन खातेस ना तू?
तुम आ जाओ.
चिकन चिकन खाणार ना? हां 50 दे, 50.
इधर ये रिजन बहुत मारा भूत मारेगा कि इधर ही काट डालेगा।
चिकन आता हे बघ, हे बघ कसे कापतात बघ. हां, हे बघ, है ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मसाला घेतलेला आहे, हिरवा मसाला घेतला आहे, घी घेतला आहे, चिकन घेतलं आहे, अजून काय घेतलं बाबू, मशरूम घेतले. एवढं सगळं बाजार घेऊन आता आम्ही चाललोय सरळ घरी. तर चला भेटूया घरी गेल्यानंतर. एवढं सोपं नाही मित्रांनो, या बाबूला घेऊन ना मार्केटमध्ये जाऊन ना बाजार करून घेऊन यायचा. अक्षरशः ना यो हात आहे ना, यो हात असा जाम झालाय ना, काय सांगू तुम्हाला, कठीण आहे रे, कठीण आहे. या बायका कशा सांभाळीत असतील काय माहिती या पोरांना ना, त्या पण अर काहीच बोलू शकत नाही आपण. बाबू बस, नेक्स्ट टाइम आपण आहे ना मम्मीला घेऊन येऊ, एकट्याच्या लय हाल होतात. हा तुफान हाल. चला बघू आता. कुत्र्यांची साईन बघा इथं मागं. हां, कधी कधी जाम भीती वाटते. घरी बसले बसले बघा हिने काय केलंय, इडली.
मागते, लगेच मागते ती.
आणि हिचं बघा मागते बघा कशी लगेच. काय पाहिलं का इडली?
<laughs>
इडली तिची फेवरेट आहे. तिला इडली म्हटलं ना की पहिले बघा चाललेला
त्या बायाला बघितलं का लगेच आवाज देते ती.
<laughs> लगेच आवाज देते, नुसता दिसला ना तरी पण आवाज देते. दरे पिशवी घे तर. तिच्या मम्मीने अख्खी ताटच भरून आणले. अशा प्रकारे मित्रांनो आता मी पोहोचलोय घरी आणि बाबूनी पण काय त्रास दिला नाही, मार्केटला जाऊन आलो. तर काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवतो. बघू दाखव का काय काय घेतलंय, काय काय बाजार केलाय आम्ही. हे बघा घी घेतलंय, अजून काय चिकन आहे, अजून हे सोयाबीन आणले, छोटी सोयाबीन आहे, आणि जिरा 50 रुपयाचा, आणि मशरूमचं पॅकेट घेऊन आलं.
जिरा, मशरूम.
इथं मशरूमचं पॅकेट 50 रुपयाला भेटते, तुमच्याकडे कितीला भेटते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा एक हिरवा मसाला आणला होता. ॲक्च्युली हिरवा मसाला घ्यायला गेलो ना तर तिथं म्हणजे जे भाजीवाले होते ना त्यांच्याकडं स्कॅनर नव्हता. शेवटी दुसरीकडे जाऊन स्कॅनर जीपे मारून ना मग 10 रुपये कॅश घेतली आणि मग तेव्हा कुठं तो घेऊन आलो, नाही तर अजून आम्हाला तिकडेच फिरत बसायला लागलं असतं, है ना बाबू? आणि बाबू तुला कसं वाटलं पप्पासोबत मार्केटला जाऊन? हां, पप्पासोबत मार्केटला जाऊन तुला कसं वाटलं बेटा?
इडली खाऊ दे तिला.
कसं? अच्छा, तू खा खा इडली खा तू. तिला पहिले इडली, इडली नंतर मग बाकी सगळं आहे ना बाबू. तर चला मित्रांनो, धर ग हिला धर, हात माझा अख्खा खुडवलाय, अख्खा हात दुखायला. बाबा नको ना तू आता माझ्याकडेच नको ना येऊ आता, जा मम्माकडे जा बेटा, माझा हात दुखतो ना बाबा.
चल इडली इडली.
अच्छा बाबा जा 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 जा.
तुम्ही खाली बसा, ती बरोबर बसल.
अरे देवा ग, पांडुरंग रे, या पोरा सांभाळणं एवढं सोपं नाही. बाबा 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 बाबा, आता उभी तर तिला बसूनच खायचं मांडीवर. हे बघ मांडीवर बसले. कामावर गेलेला बरा असतो.
काय
काय नाही ग बोललो, कामावर नसलो ना तर घरी असलो बरं वाटतं असं बोललो. हा चल बाबू आता खाली बसतो.
मी कशी सांभाळत असाल घरातलं सगळं काम, साफसफाई घरातली, तिला सांभाळून.
मग आता एक वर्षाचे झाले ना बाबू, एक वर्षात तुला एवढी ट्रेनिंग दिली मी, तू सांभाळशीलच ना, है ना बाबू? मम्माला सवय झाली ना बेटा. पण तू रडली नाही ना सोनू? हा थोडी पण रडली नाही ना बाबा? किती गोड परी आहे माझी. अच्छा इडली कशी बेटा, कशी आहे इडली? चांगलं आहे बोलते, चांगलं आहे. ठीक आहे चल, काय हरकत नाही. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या ब्लॉगला आपण इथेच समाप्त करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला म्हणजे बाबूच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक कमेंट शेअर करा. पादे बेटा एकदा पा.